आज काय जेवणाला सुट्टी काय मग?
मला माहित नाही, बोलायचं नाही, शब्द सुद्धा तोंडातून काढायचा नाही. तुम्हाला मी आता सांगितले, खूप झाले तुमचं. माझं डोकं गरम करू नका. जसं चाड्या फोन करून चाड्या कर, फोन करून फोन लावून चाड्या केल्यात ना, लुचू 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 एका दोन एका दोन सांगितलंय ना, आणि जसं दोघातलं भांडण तिसऱ्यात घातलंय ना, तसं द- स्वयंपाक पण हाताने करून खायचं.
अरे देवा. हं, हं,
आणि ज्यांना सांगितलंय ना तुम्ही भांडण झाले, असं झालं, तसं झालं, त्याला घेऊन जा, हे करा, ते करा, त्याच माणसाला फोन करायचा आणि त्याच माणसाकडून स्वयंपाक करून घ्यायचा.
हं,
तुमची गरज काय होती? तुम्ही मला एक सांगा, आपली भांडणं कसं झाली? बोलाबोली झालती ना, काय झालती?
हं.
बोलाबोली झालती ना.
हो.
मग तुमची काय गरज होती फोन करून चाड्या सांगायला? सांगा ना मला. हा, तुम्हाला एवढं माहिती बरं, माझ्या बापाला नाही गाडी कळत नाही, लिहायला वाचायला येत नाही.
हं.
हा, त्यांना दोघाला एवढ्या रात्रीचं यायचं गाडी कळते का? सांगा ना मला, कळते का गाडी? हा,
अरे मग मी कुठं लोकांच्या माणसं बोलले, ती बी माझीच आहेत ना.
लोकांच्या माणसा बोलायचा विषय नाही. मग तुम्ही एवढ्या रात्रीचा फोन का करायचा ना?
हं.
तुम्ही मी बाहेर जाऊन फोन केला, माझ्यासमोर फोन करायचा ना, मी बोलले असते ना येऊ नका काही म्हणून. ते बसले जाता एवढ्या रात्रीचं त्यांना नाही कळायला काय करायचं, चुकल्यावर काय करायचं?
मी जातो ना त्यांना आणायला कुठं बी, टेन्शन घेऊ नको.
कुठं जाणार तुम्ही? नेकनुरला जाणार त्यांना आणायला?
अरे आपण दोघं जाऊ का आणायला?
हाय
अहो थोडासा विचार करायचा असतो.
पप्पा सोड बरं हिला, एक तर पोटात कावळे ओरडायले तर
हां. मग काय करायचं तिला सांग ना.
द्या मला जेवायला. पप्पा तुमचे रोजचेच भांडण आहेत बरं दोघांचे.
बघ ते लेकराला भूक लागली. जाऊ दे, आले तर मा- माझी भेट घ्यायची, तुझी भेट होईल म्हणून बोलवलंय त्यांना, असं काही नाही.
मग माझ्या आजीला बाबाला,
हा, तुझ्या आजीला आणि तुझ्या बाबालाच बोलवलं इकडं.
माझ्या आजीला बाबाला काय झालं चुकले तुमची तर खैर पण नाही पुन्हा.
हां. हा, धमकी देते काय तू बी? हा.
बुक्की मारीन तर डायरेक्ट रस्त्यावर जातात.
नाही, होऊ द्या, तुमच्या मनासारखंच होऊ द्या. तुम्हाला मी एक सांगू का, माझ्या आई वडील असो किंवा तुमच्या असो, मी तुमच्या हर एक चूक आतापर्यंत झाकून ठेवली.
हं,
जर का बाबा उद्याच्याला त्या येऊन मला शब्द बी जर बोलले, काय म्हणले ना मला, तुम्हाला मी खरं सांगते, मला मी माझी काहीच गलती नव्हती आज, तुमची सगळी गलती होती.
हं.
येऊन जर तुम्हाला मी एवढा शब्द बोलले फक्त की गाडीचे पेपर आले, हप्ता आला, तुम्ही कामाला जा, एवढा शब्द माझ्या तोंडातून आहे फक्त बरं का. आणि हे शब्द मी तुम्हाला फोनवर बोललेले, तर तुम्हाला रेकॉर्डिंग पण आहे माझ्याकडे, मी दाखवते. एवढ्या शब्दाला तुम्ही जेवढं भांडण लांबवलंय ना, तुम्ही इथून मागायचा होता नव्हता तेवढा राग एकदाच काढलाय का नाही, फक्त माझ्या आई चुकावात आणि मग तुमचं मी बघते पुन्हा, मग तुम्ही तर मी पुन्हा पुन्हा जे होईन ते होईन एकदाच मग.
ते चुकत नाहीत काय नाही, त्यांना मी डायरेक्ट गाडी करून डायरेक्ट तिकीट काढलंय ट्रॅव्हलचं, इथं दोन तीन किलोमीटरवर उतरतात, टेन्शन घेऊ नको. हां.
पण मी काय म्हणते, ते किती घाबरलेत तुम्ही मला सांगा. आपल्या दोघातलं घरी येऊन जर आपल्याला फोन आला, आपलं कोणा दुखायला लागले, नॉर्मल दुखत असणार, आपल्याला जर रात्रीचा फोन आला आपण किती घाबरतो, निघतो कोणाला लगेच शंभरच्या पिढी जायला आवरून निघतो का नाही मला सांगा.
नाही नाही, मी त्यांना भांडणामुळे नाही बोलवलं.
मग लांबचा माणूस घाबरत म्हणजे मला फोन आला होता, नेमकं झालं तुमच्या नवरा बायकोचं काय मला म्हणले, आणि तुम्ही त्यांना काय म्हणलं, मी वैतागलोय, मी कायमचा जातो आता, हिच्यापाशी राहायचं नाही मला, असं तसं किती बोललात तुम्ही.
One two three start.
आता ते म्हणलो होतो मी, पण अं, उगाच चुकून म्हणजे असं चेष्टाने बोललो होतो.
कसं असतं माहिती का लोखंडे साहेब, माझी आई एवढी निबर काळजाची नाही हं. माझी आई लई हलक्या काळजाची आहे, समजलं का?
तुझ्यासारखीच आहे ना?
हा, माझ्यासारखी नाही, मी माझ्या बापासारखी निबर काळजाची, तिला हलकी काळजाची, तिला थोड्या गोष्टीचं लय टेन्शन येतं, समजलं का? आणि त्यांचं आता वय झालेलं आहे, समजलं का? कोणत्या माणसाला कोणत्या वयात कोणती गोष्ट सहन होईल ना ते विचार करून तरी बोलत जावं थोडंसं, समजलं का? जेवढं म्हणजे त्यांना आता सहन, जेवढं त्यांना त्यांना तरुणपणा सहन होत होतं ना, आता त्यांचं वय नाही की त्यांनी हर एक गोष्ट सहन करावी एवढी, समजलं का? आणि त्यांनी आतापर्यंत लय ऑलरेडी सहन केलंय, ऑलरेडी त्यांनी लय सहन केलंय.
Okay okay thank you.
ते फक्त आपल्याकडून आता एवढीच अपेक्षा ठेवतात की आपण सुखाने राहावा, आपल्याकडून दुसरं काहीच मागत नाही. ते तुमच्या वेळेला असो किंवा माझ्या असो, एकच अपेक्षा आहे त्यांची, आपण सुखाने राहा, आपण सुखाने संसार करा, समजलं का? आणि कोणच्या आई वडिलाची हीच अपेक्षा असते.
बरं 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 चालते चालते, चला आता जेवणाचं बघा.
आणि त्यांना लगेच फोन करा आणि सांगा म्हणा निवांत आहे म्हणा, घाबरू नका म्हणा, एवढं काय झालेलं नाही म्हणा.
लगेच सांगतो.
हा, फोन करा लगेच.
हां.